नमस्कार, अं, गुरुनाथ राणे, आगार प्रमुख, गडहिंग्लज आगार. अं, गौरी गणपती उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त आपल्या आगाराकडून अं, एकूण सत्तावीस बसेस मुंबईसाठी आज गेलेल्या आहेत. अं, आपलेच अं, प्रवासी बांधव अं, गौरी गणपती सणासाठी आपल्या गावी येण्यासाठी हे आपण जादा बसेस सोडलेले आहेत. अं, तरी अं, ग्रामीण भागातील अं, प्रवाशांना माझी एक आव्हान असेल की या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये थोडेसे अं, थोड्या ग्रामीण भागातील फेऱ्या रद्द केल्यामुळे थोडीशी अडचण निर्माण होते, तरी अं, सर्वांनी सहकार्य करावे एवढी नम्र विनंती.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.